माढा लोकसभा मतदारसंघातील भाळवणी या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि एकूण माढा लोकसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, निवडणुकीच्या धामधुमीमध्ये या परिसरामध्ये नक्की घडलं काय आणि बिघडलं काय, आपण हे बघणार आहोत. आपलं नाव काय?
प्रवीण हिरालाल शिंदे.
काय वाटतं आपल्याला, काय परिस्थिती आहे?
या माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलासनी वातावरण चांगलं आहे आणि मोहिते पाटील 100% निवडून येण्यासारखी परिस्थिती आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव जगदीश कावडे.
बरं, कुणाला मतदान यावर्षी जास्त होईल असं वाटतं तुम्हाला?
आता दोन्ही पण बाजू जोरात आहेत.
बरं.
पण तुतारीची जोरात हवा दिसते आता.
बरं, इथं आमदारांनी खासदारांनी काय या भागात कामं केलीत का?
खासदारांनी तर नाही केलं, आमदारच्या आहेत कामं, पण खासदाराचे कामं नाही.
आमदारांच्या कामामुळं भाजपला मतदान पडेल का?
आमदारकी वेळेस देऊ मतदान, पण खासदारकी वेळेस खासदारकीचं कामं.
असं म्हणजे आता त्याचा परिणाम नाही होणार?
नाही तर होणार.
बरं, तुमचं काय कामत काय नको?